महाराष्ट्र लोकांचे मत, लोकांचा विश्वास, आमची बातमी.
कृपया कोई जाओ मत, फक्त एक अब एक 5-10 लोक, 5-7 लोक नियुक्ती रे मेली छ। आणि एक अध्यक्षीय भाषण रे मेलो छ, जेती गडबड करो मत, कोई जाओ मत प्लीज। शपथविधी जेर बाद शपथविधी वेळा तो कोई
कोई जाओ मत। आदरणीय श्री राम लाल महाराज की। हा, ओके, फोटो सेशन या ठिकाणी करूचं। येर बाद उपाध्यक्ष ऑल इंडिया बंजारा सेवा संघ, राष्ट्रीय उपाध्यक्ष ऑल इंडिया बंजारा सेवा आदरणीय राजपाल भाऊ राठोड। साउंड वाले भैया, थोडंसं ढोल कमी करा जरा। साउंड वाले भैया, थोडंसं ढोल कमी करा जरा। ओके, नाही, चालू करा थोडंसं बॅकग्राऊंडमध्ये, फक्त कमी करा। राजपाल सिंह, हा, ऑल इंडिया बंजारा सेवा संघे वडीती येनेर बी या ठिकाणी नियुक्ती वेगी छ। आणि अवश्य शेवटी नियुक्तीचं नियुक्ती या ठिकाणी स्वागत देखील या ठिकाणी करूचं। National Youth President Central Zone येनेर या ठिकाणी नियुक्ती वेगी छ राजपाल भाऊ राठोड। हा, एर बाद शेवटी नियुक्तीचं आदरणीय आदरणीय राजेंद्र प्रल्हादजी राठोड यांना या ठिकाणी कारण म्हणतो सेवा भायार अवगत करा, आपण जागेपर या ठिकाणी बेसावा आणि आपण शपथ ग्रहण।
माननीय राजेंद्र भैया राठोड यांची नियुक्ती वेगी छ। राजेंद्र भैया राठोड निश्चितच हमार सारू ऊर्जादायी व्यक्तिमत्व।
संजय जमला राठोड येनेर पण या ठिकाणी जिल्हाध्यक्ष ग्रामीण लातूर येमा या ठिकाणी होणार नियुक्ती वेगी छ। अध्यक्ष समारोह भाषण बी वेवाळो छ, सेन विनंती करूचू, प्लीज करतानी आपण सेवा भायार वंशज छा, आपण जल्दी जल्दी भेट बेसायचं। माननीय श्री, ओके, ओके, ज्यांना जबाबदारी या ठिकाणी दिली। ओके, धन्यवाद भाऊ, ज्यांना जबाबदारी। हा, वंदनपटीची स्वागत या ठिकाणी जनरल सेक्रेटरी यांना आमंत्रित करूचू की आपण व्यासपीठावरती वंदन या ठिकाणी स्वागत करूचू। ॲडव्होकेट जगदीश पवार साहेब, वरबाद श्री NP Jadhav, national नियुक्तीपत्र देताना उन्हें स्वागत कर।
अगोदर माझी ओळख देतो. मी डॉक्टर TC Rathod. Me as a डायबेटॉलॉजिस्ट म्हणून मागील 35 वर्षापासून यवतमाळला आमचं एक सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल, तिथे प्रॅक्टिस करतोय. पण डॉक्टर म्हणून मी साधारणतः एक गेली या ऑल इंडिया बंजारा सेवा संघाची गेली 35 वर्ष ज्यांनी आमचे ऑल इंडिया बंजारा सेवा संघाचे नेतृत्व केले, जसे रणजित नाईक साहेब आहे, नंतर डॉक्टर शंकर नाईक फ्रॉम बेंगलोर, तर यांच्या माध्यमातून, तसेच अमरसिंगजी तिलावत, राजू नाईक यांच्यासोबत काम केले. पण आता नेमकं 25 मेला आमचे नॅशनलचे इलेक्शन झाले आणि त्यामध्ये मी निवडून आलोय. तर हे साधारणतः एक 3 महिन्यापासून आमच्या नॅशनलच्या बैठकी, एक मध्यंतरी नॅशनल एक्झिक्युटिव्ह कमिटीची गुजरातला झाली. नंतर आम्ही प्रत्येक स्टेटचे रिऑर्गनायझेशन, रिअपॉइंटमेंट्स, तर महाराष्ट्राकरता श्री बापूरावजी राठोड, एक जे जुने युवा, म्हणजे युवा जी विंग होती आमच्या ऑल इंडिया बंजारा सेवा संघाची, त्याचे ते अध्यक्ष होते. मी महाराष्ट्राचा अध्यक्ष असताना, त्याच्यामुळे बाकीचे जे अध्यक्षाच्या नियुक्तीचे जे पॅरामीटर्स असतात, त्या स्क्रीनिंग केलं, पॅरामीटर्स आले आणि त्याप्रमाणे त्यांची नियुक्ती केली. आणि त्यांचं इथं ते बेसिकली मराठवाड्याचे असल्यामुळे त्यांची एक इच्छा होती की आम्हाला मराठवाड्याला एक कार्यक्रम घ्या, आम्ही मराठवाड्याची बॉडी एस्टॅब्लिश करतो आणि त्या लोकांचा सन्मान करायचा आहे. त्या अनुषंगाने हा जो कार्यक्रम झाला आणि आठ डिस्ट्रिक्टच्या ज्या अपॉइंटमेंट्स आहेत, डिस्ट्रिक्ट अपॉइंटमेंट्स आहे, काही वर्किंग प्रेसिडेंट्स आहे, त्या अपॉइंटमेंट दिल्या. सोबतच औरंगाबाद मोठा जिल्हा असल्यामुळे, औरंगाबाद आणि नांदेड जिल्हा मोठा असल्यामुळे एक शहर विभाग आणि ग्रामीण विभाग ह्या सर्वांच्या अपॉइंटमेंट झाल्या. आणि सोबतच काही नॅशनलच्या अपॉइंटमेंट सुद्धा, आता सुरुवातीच्या काळात नॅशनलच्या सुद्धा अपॉइंटमेंट्स झाल्या. आणि ऑल इंडिया बंजारा सेवा संघ ही 1953 मध्ये नाईक साहेबांनी, त्यावेळेस नाईक साहेब, उत्तमरावजी राठोड आणि बाबू म्हणजे प्रतापसिंग आडे, भानावतजी यांनी जी एस्टॅब्लिश केली दिग्रसला. पहिल्या अधिवेशनाला लालबहादूर शास्त्रीजी होते, इंदिरा गांधीजी होत्या आणि तेव्हापासून ह्या ऑल इंडिया बंजारा सेवा संघाची वाटचाल चालू आहे. नेमकं यावेळेस ऑल इंडिया बंजारा सेवा संघामध्ये सर्वसाधारण म्हणजे तो काम करणारा म्हणजे कामकरी वर्ग जरी असला, तो शेतकरी, बुद्धिजीवी वर्ग, शिक्षक, प्राध्यापक आणि लोकप्रतिनिधी सुद्धा यामध्ये आहे. सोबतच ब्युरोक्रॅट जे आहेत, ब्युरोक्रॅट्स ऑल ओव्हर इंडिया या आमच्या ऑल इंडिया बंजारा सेवा संघाचे सदस्य आहे आणि त्यांचा आम्हाला इनपुट मिळतो. आणि त्यामुळं काय होतं की जे समाजाचे इश्यूज आहे, समाजाचे इश्यू सेटल करण्याकरता एक रिसर्च वृत्तीने इनपुट मिळतो आणि त्यासाठी आम्ही प्रयत्न करतोय. ऑफकोर्स आता हे दोन तीन इश्यू जे आहेत, आता हा काल परवाचा जो हैदराबाद गॅजेट तो इश्यू आहे, आम्हाला त्याच्याबद्दल आम्ही उलट आम्हाला आता जे गॅजेट मिळालं, त्या गॅजेटमधून जी माहिती आहे त्या गॅजेटमध्ये आहे. ऑफकोर्स हे गॅजेट जे आहेत 120 वर्षापूर्वीचं आहे आणि त्यामध्ये मेन्शन केलेलं आहे की बंजारा समाज हा शेड्यूल ट्राईबच्या क्रायटेरिया फुलफिल करतो आणि ज्या क्रायटेरिया, पाच क्रायटेरिया आहे, जी Tribal Research Association, Tribal Research अशी जी संस्था आहे पुण्याला नाईक साहेबांनी एस्टॅब्लिश केली होती, त्या सर्व ट्रायबलचे आम्ही क्रायटेरिया फुलफिल करतोय आणि त्यामुळेच या हैदराबाद गॅजेटच्या आधारे आम्हाला गव्हर्नमेंटनी आम्हाला ट्राईबचं रिझर्वेशन म्हणजे रिकमेंड करावं. ऑफकोर्स हे रिझर्वेशन आता हे लोकल OBC आहे, ते आर्टिकल 340 प्रमाणे इथे आहे, पण शेड्यूल ट्राईबचं जर रिझर्वेशन तुम्हाला हवं असेल तर that should be under 342 आणि ते अधिकार सर्व संसदेला आहे. त्या अनुषंगाने आम्हाला कोणत्याही मराठाच्या विरोधात नाही किंवा OBCच्या आहे, आम्हाला त्यांचं जे रिझर्वेशन आहे ते त्यांना मिळवं आम्हाला त्यांनी फक्त आम्हाला जे आम्ही युनिफॉर्म रिझर्वेशन हवं आहे. आमच्या बंजारा समाजाला पाच स्टेटमध्ये शेड्यूल ट्राईबमध्ये आहे, तीन स्टेटमध्ये शेड्यूल कास्टमध्ये आहे, 10 स्टेटमध्ये OBCमध्ये. तर आमची अशी मागणी आहे आदरणीय गृहमंत्र्याकडे किंवा संसदेकडे की आम्हाला युनिफॉर्म रिझर्वेशन द्या. युनिफॉर्म रिझर्वेशन जर मिळालं तर आमच्या समाजाचा शेवटला जो तांड्यातला माणूस आहे तो तांड्यापर्यंत त्याला त्याचा विकास होऊ शकेल. आणि आम्ही शिकलो आणि म्हणून सर्व समाजाचा लोकांचा बराचसा गैरसमज आहे की समाज खूप पुढे गेला आहे, पण हा मला असं वाटतं की आम्ही जेव्हा अनालिसिस करतो हा चुकीचा आहे. अजूनही तांड्यातला आपण लोकांनी कदाचित आता आजूबाजूला तांडे असेल, तुम्ही पाहिलं असेल तर अजूनही ते वंचित आहे. बेसिक ज्या गोष्टी आहेत ते वंचित आहे. Socio economic research analysis सांगतं की बंजारा समाज सामाजिकदृष्ट्या सुद्धा मागलेला आहे, आर्थिक नाही तर आम्हाला तांड्या तांड्यातली मंडळी शहरात आली आणि जी तांड्यात आहे त्याच्यातच सुद्धा विषमता आहे. हा कुठेतरी आम्हाला न्याय मिळाला पाहिजे. म्हणून आम्ही हे आम्हाला हैदराबाद जे गॅजेट आहे ते गॅझेट लागू करावं आणि आम्हाला रिकमेंडेशन व्हावे. Of course CP and Berar ॲक्टनुसार सुद्धा आम्हाला हे होऊ शकतं. आता नवीन जे आहेत, सातारा गॅझेट अजून आउट झाले नाही, पण या दोन गॅझेटच्या माध्यमातून आम्हाला अपेक्षा आहे की गव्हर्नमेंटनी रिकमेंड करावं आणि मग ते संसदे ऑफकोर्स ही जी आंदोलन आहे आणि हा लढा खूप मोठा आहे आणि त्याच्यासाठी सुरुवातीपासून ही जी मागणी आहे तर मग परत ही करतोय. या संदर्भाने आमची मीटिंग झाली, इथे सर्वांना नियुक्तीपत्र दिले आणि बराचसा सुशिक्षित वर्ग येतो. काही आमचे तामिळनाडू, तेलंगणामधले अमरसिंगजी तेलावत आहे, ज्यांच्या माध्यमातून हे रिझर्वेशनचा, ते तर आमचे रिझर्वेशनचे पितामह आहेत. म्हणजे ते नेमकं त्यावेळेस काय होते, ब्रह्मानंद रेड्डी जे ते चीफ मिनिस्टर होते आणि ते तांड्याच्या या सर्व याशी वाकिफ होते. परत ते आंध्रा चीफ मिनिस्टरमधून गव्हर्नमेंट ऑफ इंडियामध्ये होम मिनिस्टर झाले. होम मिनिस्टर असल्यामुळे त्यांनी संसदेत कॅबिनेट आणि ह्या सर्व प्रक्रिया पूर्ण केल्या. तसं आमचं तसं अजून कोणी, आमची एकच गॉडफादर होते, राजकीय गॉडफादर म्हणजे वसंतराव नाईक आहे. सध्या आता कोणी राजकीय गॉडफादर नाही आहे संसदेपर्यंत. ऑफकोर्स इतक्या आमचा समाज जवळपास 9 ते 10 करोड आहे आणि फक्त एक लोकसभा मेंबर.
महाराष्ट्राचा विचार केला, 48 मतदारसंघ आहे खासदार, मेंबर ऑफ पार्लमेंटचे. एक जेव्हा महाराष्ट्रात समाज आमचा जवळपास 1 करोडच्या जवळपास आहे आणि महाराष्ट्राची पॉप्युलेशन 13 करोड आहे, तर आम्हाला एक सुद्धा मेंबर ऑफ पार्लमेंट, हे जे हा राजकीय न्याय जो आहे, आम्हाला राजकीय न्याय हवा, सामाजिक न्याय हवा, आर्थिक न्याय हवा. आणि काही काही पाहणं म्हणजे आमच्या प्रवर्गातल्या लोकांना काही आदिवासी सवलती मिळतात, आम्हाला मिळत नाही.
ठीक आहे, thank you, sir.
Thank
आज जे कार्यक्रम झालेले आहेत त्याबद्दल बोला उत्तम राठोड.
उत्तम चव्हाण.
चव्हाण सर.
आज या ठिकाणी संभाजीनगरमध्ये ऑल इंडिया बंजारा सेवा संघाचा विभागीय मेळावा प्लस चिंतन बैठक झाली. विभागीय मेळाव्यामध्ये आज मराठवाड्याचे पदाधिकाऱ्यांची निवड झाली. त्यासाठी केंद्रीय समितीचे माजी ऑल इंडिया बंजारा सेवा संघाचे अध्यक्ष अमरसिंहजी तिलावत, माजी मंत्री तेलंगणा, त्याचबरोबर राजू नाईकजी आणि सध्याचे जे अध्यक्ष आहेत डॉक्टर TC Rathod साहेब आणि महाराष्ट्राचे जे नवनियुक्त अध्यक्ष आहेत ते बापूरावजी राठोड, अशी टीम या ठिकाणी आली होती. त्यांच्या उपस्थितीमध्ये मराठवाड्याची पूर्ण टीम, प्रत्येक जिल्ह्याचे अध्यक्ष आणि शहराचे अध्यक्ष आणि विभागीय अध्यक्ष म्हणून माझी त्या ठिकाणी निवड झालेली आहे. त्याचबरोबर आजच्या या बैठकीमध्ये सर्वात महत्त्वाचा जो मुद्दा आज महाराष्ट्रामध्ये चर्चेला जातोय तो आहे आरक्षणाचा. हैदराबाद गॅझेट बंजारा समाजाला लागू करून बंजारा समाजाला अनुसूचित जमातीमध्ये घेण्याबाबतचा एक मोठा लढा महाराष्ट्रामध्ये उभा राहतोय. महाराष्ट्रामध्ये बंजारा समाज हा अत्यंत पिछडा समाज आहे, अत्यंत मोलमजुरी करून जगणारा समाज आहे, ऊसतोडी करून जगणारा समाज आहे. ज्या समाजाला महाराष्ट्रामध्ये व्हीजेमध्ये त्या ठिकाणी व्हीजे प्रवर्गामध्ये टाकण्यात आलेले, जे की महाराष्ट्र स्थापना होण्यापूर्वी मराठवाडा हा भाग जो आहे तो हैदराबाद संस्थानमध्ये होता आणि हैदराबाद संस्थानमध्ये हा जो बंजारा समाज आहे तो बंजारा आणि लंबाडा म्हणून ट्राईब्समध्ये त्या ठिकाणी वर्गीकृत करण्यात आलेला आहे. आणि आजही आंध्र तेलंगणामध्ये बंजारा समाज हा अनुसूचित जमाती ST प्रवर्गामध्ये त्या ठिकाणी दाखल करण्यात आलेला आहे. आणि आज तीच गॅजेटियर जर मराठा आरक्षण कृती समितीच्या वतीने त्यांना आम्ही निवेदन देणार आहोत आणि आम्ही ती मोठ्या प्रमाणामध्ये मागणी करतोय. आणि त्या व्यतिरिक्त आम्ही या ठिकाणी माननीय मुख्यमंत्री महोदय वसंतराव नाईक साहेबांच्या पुतळ्याच्या अनावरणासाठी माननीय मुख्यमंत्री महोदय येण्याची शक्यता आहे. त्यासाठी सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये बंजारा समाज त्यांना भेटून बंजारा समाजाला अनुसूचित जमातीच्या सवलती देण्याबाबत आम्ही मागणी करणार आहोत.
वतीने आज मराठवाडा पातळीवरतील जिल्हा पदाधिकाऱ्यांची निवड या ठिकाणी करण्यात आली होती. त्या पदाधिकाऱ्याच्या निवडीमध्ये चिंतन बैठक देखील या ठिकाणी आयोजित करण्यात आलेली होती.
ही चिंतन बैठक एवढ्यासाठी आहे की हैदराबाद गॅजेट आज महाराष्ट्र सरकारने लागू केलेला आहे. तोच हैदराबाद गॅजेट आमच्या बंजारा समाज, महाराष्ट्रातल्या बंजारा समाजाला लागू व्हावं, ही याच्यासाठीची चिंतन बैठक या ठिकाणी आयोजित करण्यात आलेली होती. या गॅजेटमुळे आमच्या सगळ्या बंजारा समाजाची भावना तीव्र झालेली आहे. म्हणून आपल्या माध्यमातून राज्य शासनाला आमची विनंती राहणार आहे की महाराष्ट्राचा एक प्रदेश, ऑल इंडिया बंजारा संघाचा प्रदेशाध्यक्ष म्हणून राज्य शासनाला आमची विनंती राहणार आहे की जसं कुणबी मराठा जे आरक्षण आपण या ठिकाणी जाहीर केलेलं आहे, त्याच प्रमाणचं आरक्षण आमच्या बंजारा बांधवांना लागू करावा आणि तोच हैदराबाद गॅजेट आमच्या पूर्वीपासूनची ही मागणी, जुनी मागणी आहे, गेली 50 वर्षापासूनची मागणी आहे, तेच हैदराबाद गॅजेट आमच्या बंजारा बांधवाला लागू करावं, यासाठीची ही विभागीय बैठक आम्ही या ठिकाणी आयोजित केली होती. त्या विभागीय बैठकीला राज्यभरातून सगळे सर्व प्रतिनिधी उपस्थित होते आणि आमच्या समाजाचे मान्यवर देशभरातील प्रतिनिधी देखील उपस्थित होते. म्हणून आज आम्ही रस्त्यावरची लढाई लढण्यासाठी आता आम्ही सज्ज झालेलो आहोत. म्हणून ST आरक्षण आम्हाला घेतल्याशिवाय आम्ही राहणार नाही, एवढीच विनंती आपल्या माध्यमातून शासनाला करते.